नमस्कार मित्रांनो, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज एक जुलै आहे, नवीन महिन्याची सुरुवात आहे आणि आज आपण जी लेवल दिली होती काल शनिवारी, तर ती आज दिलेली लेवल वर्क झाली की नाही पहिल्यांदा आपण पाहूया. तर जी लेवल होती ती चोवीस हजार पासून मार्केट वरती जाणार असं आपण सांगितलं होतं निफ्टी, आणि चोवीस हजार मी इथं मार्क केलेला आहे. चोवीस हजार पासूनच मार्केट ब्रेकआउट होऊन पूर्ण रॅली मिळालेली आहे. आपल्याला अतिशय चांगला ट्रेड मिळालेला आहे. आज खूप चांगल्या पद्धतीनं प्रॉफिट आपल्या विद्यार्थ्यांनी घेतलेला आहे, त्याशिवाय आपण सुद्धा घेतला असणार. त्यानंतर दुसरी जी लेवल दिली होती चोवीस हजार शंभर ही लेवल दिली होती, ही या ठिकाणी आहे आणि ती सुद्धा आपली लेवल वर्कआउट झालेली आहे आणि इथं ब्रेकआउट होऊन तिथून सुद्धा आपल्याला ट्रेड अतिशय चांगला मिळालेला आहे. म्हणजे ह्या दोन्हीच्या दोन्ही लेवल आपल्या अतिशय चांगल्या वर्क झालेल्या आहेत, अतिशय चांगला प्रॉफिट झाला असणार. त्यानंतर बँक निफ्टी, बँक निफ्टीची लेवल आपण दिली होती बावन्न हजार तीनशे पन्नास आणि बावन्न हजार तीनशे पन्नासला मी इथं मार्क केलं आहे आणि बावन्न हजार तीनशे पन्नासपासून इथं ब्रेकआउट होऊन प्रॉफिट अतिशय चांगलं झालेलं आहे. तर दोन्हीच्या दोन्ही आपल्या लेवल ह्या वर्क झालेल्या आहेत. अतिशय चांगलं प्रॉफिट कमवलं असणार आपण. किती कमवलंय हे आपणास कमेंट करून नक्की सांगा. आता उद्या दोन जुलै आहे आणि दोन जुलैसाठी लेवल निफ्टी पहिल्यांदा आपण पाहूया. निफ्टीसाठी काय लेवल आहे उद्यासाठी ते आपण बघूया पहिल्यांदा. तर निफ्टीसाठी उद्यासाठी जी लेवल आहे तो आजचा डे हाय जो आहे ती लेवल घ्यायची आहे. ती लेवल आहे चोवीस हजार पाच चोवीस हजार एकशे चौसष्ट घ्यायची आहे लेवल. चोवीस हजार एकशे चौसष्ट ही लेवल मार्क करून घ्यायची आहे, चोवीस हजार एकशे चौसष्ट. आणि इथून सुद्धा मार्केटला रॅली मिळू शकते परत किंवा इथून डाऊन होऊ शकतं चोवीस हजार एकशे चौसष्ट. त्यानंतर दुसरी जी लेवल आहे सपोर्ट, आजचा जो सपोर्ट आहे चोवीस हजार शंभरला सपोर्ट होता आणि तो आपण मार्क करून घ्यायचा आहे चोवीस हजार शंभर, म्हणजे हाच सपोर्ट आहे तो चोवीस हजार शंभर हा मार्क करून घ्यायचा आहे आणि इथून सुद्धा मार्केट अपला जाऊ शकतं किंवा डाऊनला सुद्धा जाऊ शकतं. म्हणजे उद्यासाठी दोन लेवल आपण मार्क करून घ्या चार्टवर आणि या दोन्ही लेवल कोणत्या आहेत, चोवीस हजार एकशे चौसष्ट आणि चोवीस हजार शंभर निफ्टीसाठी. ठीक आहे. त्यानंतर बँक निफ्टीसाठी उद्यासाठी लेवल दोन जूनसाठी दोन जुलैसाठी सॉरी, तर ती लेवल आहे बावन्न हजार सहाशे पन्नास, जो डे हाय आहे आजचा बावन्न हजार सहाशे पन्नास ही लेवल घ्यायची आहे मार्क करून, बावन्न हजार सहाशे पन्नास ही लेवल मार्क करून घ्या आणि बावन्न सहाशे पन्नास. तर इथून मार्केट अपला जाऊ शकतं किंवा इथून डाऊनला येऊ शकतं. बावन्न सहाशे पन्नास. त्यानंतर सपोर्ट जो होता तो बावन्न हजार पाचशेचा सपोर्ट आहे आणि तो सुद्धा आपण मार्क करून घ्यायचा आपल्या चार्टवर. बावन्न हजार पाचशे, बावन्न हजार पाचशेचा सपोर्ट आहे. बावन्न हजार पाचशे, बावन्न हजार पाचशेचा सपोर्ट आहे, तो मार्क करून घ्यायचा आहे. आणि इथून सुद्धा मार्केट अपला जाऊ शकतं किंवा डाऊनला सुद्धा जाऊ शकतं. या दोन्हीच्या दोन्ही लेवल आपण मार्क करून घ्या. बावन्न हजार पाचशे आणि बावन्न हजार सहाशे पन्नास या बँक निफ्टीसाठी लेवल आहेत. आणि उद्या फिन निफ्टीची एक्सपायरी आहे, उद्या मंगळवार आहे आणि फिन निफ्टीची एक्सपायरीची सुद्धा लेवल आपण देत आहोत उद्यासाठी. तर त्या लेवल तेवीस हजार सहाशे पन्नास डे हाय जो आहे तेवीस हजार सहाशे पन्नासला लेवल मार्क करून घ्यायचे, तेवीस हजार सहाशे पन्नास. आणि इथं तुम्ही सॉरी तेवीस हजार सहाशे पन्नास ही लेवल मार्क करून घ्यायची आहे, तेवीस हजार सहाशे पन्नास आणि तेवीस पाचशे पंच्याऐंशी हा सपोर्ट आहे. तेवीस हजार पाचशे पंच्याऐंशीचा सपोर्ट हा सुद्धा मार्क करून घ्यायचा आहे. या दोन लेवल आपण मार्क करून घ्यायचे आहेत. मी या लेवल ॲरो करून दाखवतो तुम्हाला मी ही लेवल, त्यानंतर ही लेवल. लेवलचं बावन्न हजार सॉरी त्रेपन्न हजार सहाशे पन्नास, तेवीस सॉरी तेवीस हजार सहाशे पन्नास आणि दुसरी लेवल आहे तेवीस हजार पाचशे पंच्याऐंशी, तेवीस हजार पाचशे पंच्याऐंशी. या दोन लेवल जे आहेत फिन निफ्टीसाठी आहेत आणि त्या एक्सपायरी झिरो हिरोसाठी आहेत. या ठिकाणी मार्केट कसं रिॲक्ट करतं त्या पद्धतीनं तुम्ही zero hero out of the money हा प्रीमियम घेऊन तिथं ट्रेड करू शकताय. ठीक आहे, तर उद्यासाठी झिरो हिरो सुद्धा दिलेला आहे. तर आपल्या लेवल ह्या दररोज वर्क करताय, तुम्ही दररोज बघताय, एकही दिवस आपली लेवल वर्क झालेली नाही असं चुकलेलं नाही, म्हणजे लेवल ह्या वर्क करतात हे सिद्ध आहे. आणि या लेवल कशा काढल्या जातात हे आपल्या कोर्समध्ये आपण शिकवलं जातं. आता नवीन जी बॅच आहे ती पंधरा जुलैपासून चालू होते, सोमवार दिनांक पं पंधरा जुलैपासून. सकाळची बॅच असते ती अकरा ते बारा आणि संध्याकाळची बॅच असते ती साडेसात ते साडेआठ. जसं तुम्हाला सूट होतं आहे टायमिंग त्या पद्धतीनं तुम्ही अरेंज करू शकताय. आणि ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही पर्याय उपलब्ध आहे तुम्हाला. तुम्हाला ज्या पद्धतीनं कोर्स आपला पाहिजे आहे त्या पद्धतीने तुम्हाला तो घेता येतो. ठीक आहे, जर आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आज प्रॉफिट कमवलं आहे तर किती कमवलं हे कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.